नमस्कार सर्वांना, Pashupati sareesच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. माझं कलेक्शन तुम्हाला कसं वाटतंय? मी तुमच्यासाठी छान छान साड्यांचं नवनवीन कलेक्शन घरबसल्या तुम्हाला दाखवते, तर तुम्हाला कसं वाटतंय ते मला रिप्लाय करत जा आणि तुमच्या मैत्रिणींना पण आपले व्हिडिओ शेअर करा आणि जेणेकरून आपले सबस्क्रायबर वाढतील. आता मी आज तुमच्यासाठी खूप सुंदर असं काठपदरमध्ये छान कलेक्शन घेऊन आलेली आहे. एकदम सॉफ्ट मटेरियल आहे. प्युअर सिल्कची साडी जशी बसते अंगाला चापून चपून, तशीच ही साडी एकदम छान स्लिम ट्रिम अशी बसणार आहे. हे बघा किती छान कलर आहे, कॉन्ट्रास्ट काठ येणार आहे, बुट्टी पण छान आहे आणि त्याच्यावरती असं सिल्वर गोल्डनमध्ये तुम्हाला मीनाकाम पण दिसणार आहे, खूप सुंदर. आणि याचा पदर बघूयात आपण कसा आहे. हा याचा पदर येणार आहे आणि ऑल ओव्हर पूर्ण अशी बुट्टी येणार आहे साडीला. आणि याचा ब्लाऊज पण खूप छान येणार आहे कॉन्ट्रास्टमध्ये असा आणि त्याला काठ येणार आहे. या पण साड्या एकदम छान आहे, एकदम आपल्याला अशा चापून चोपून बसणार आहे. हे बघा किती छान कलर आहे ते, अशी घातल्यानंतर एकदम सुंदर अशी बसणार आहे. एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, सिंथेटिक साडीसारखी, वजनाला पण हलकी फुलकी. आता आपण यातले कलर बघूयात. यात पण छान छान कलर आलेले आहेत. हा झाला आपला पहिला कलर. त्यानंतर बघूया दुसरा. वाव, हा तर खूपच छान चिंतामणी कलर म्हणतो ना तसा शेड आहे, पण हा थोडा वेगळा आहे त्यातला. हे बघा किती छान कलर आहे आणि याला नेव्ही ब्लूचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. हा घातल्यानंतर बघा किती गोड दिसतोय कलर, एकदम छान कलर पण सुंदर आहे. आणि याची हे पण बघा तुम्ही कॉम्बिनेशन, याला नेव्ही ब्लूचा असल्यामुळे तो घातल्यानंतर एकदम छान दिसणार आहे. हे बघा किती छान कॉम्बिनेशनमध्ये आलेला आहे आणि नेव्ही ब्लू त्याचा ब्लाऊज येणार आहे. खूप सॉफ्ट मटेरियल आहे, म्हणजे तुम्ही कॅरी करा, अगदी दिवसभर जरी घातली तरी तुम्हाला वाटणार नाही की तुम्ही काठपदरची साडी घातलेली आहे. अशी एकदम सॉफ्ट मटेरियलमध्ये ही साडी आहे. हा एक झाला दुसरा कलर. आता आपण पुढचे कलर बघूयात यातले. हा पण बघा गाजरी कलर किती गोड आहे, सुपर सॉफ्ट मटेरियलमध्ये आणि छोटीशी बॉर्डर दिलेली आहे. या गौरींसाठी पण खूप सुंदर आहे आणि आपल्याला घालण्यासाठी पण खूपच छान आहे. हे बघा हा पण कलर किती छान आहे आणि याच्यावर बघू शकता तुम्ही असं मीना काम दिलेलं आहे. एकदम सुपर साडी आहे आणि मूळ म्हणजे या कपडा एकदम सॉफ्ट आहे नेसण्यासाठी. हा झाला यातला तिसरा कलर आणि आता हा चौथा कलर. हा पण बघा किती छान ग्रे कलर आहे. ग्रे आहे पण एकदम फ्रेश ग्रे कलर आहे हा. हे बघा आणि त्याला कॉम्बिनेशन किती छान आहे बघा.
हे बघा, रेड कॉम्बिनेशन दिलेलं आहे. हे उलटी झाली आहे. हे बघा, अशी बघा, किती छान आहे बघा कॉम्बिनेशन आणि एकदम सॉफ्ट मटेरियल आहे. रेडच ब्लाऊज येणार आहे याचा. घातल्यानंतर एकदम सुंदर दिसणार ही साडी पण. सगळेच कलर बघून घ्या तुम्ही, इतके सुंदर आलेले आहे. आणि नेहमीचे आपले जे लाल पिवळे जे कलर असतात ते सोडून सगळे कलर आहे. जवळून तुम्ही कलर बघून घ्या, कसे वाटताय मला रिप्लाय करा. आवडत असेल तर नक्की नक्की पशुपती साडीजला भेट द्या. धन्यवाद.